मला वाटतं कुठलीही पीडिता पहिल्यांदा तर आपल्याकडे ज्या महिला पीडित आहेत त्या महिला इथल्या सामाजिक सोकॉल्ड जी मानकं आहेत त्याला घाबरून पुढे येत नाही. परंतु एखादी महिला जेव्हा पुढे येते आणि न्याय मागते त्यावेळेला भलेही ती डिपार्टमेंटशी संबंधित असेल पण तिला न्याय मिळाला पाहिजे, तिला तिच्या दमन करण्याचा प्रयत्न केला जाऊ नये. या सगळ्या प्रकरणांमध्ये जे भाजपचे सचिव प्रमोद कोंढरे आहेत त्यांना अटक होणं अपेक्षित होतं. प्रमोद कोंढरे हा काही कुठे लपून बसलेला किंवा फरार झालेला निश्चितच नसेल, कारण तेवढी भाजपची यंत्रणा इथे सज्ज आहे की प्रमोद कोंढरेला ज्या पद्धतीने प्रशांत कोरटकरला एक विशेष संरक्षण दिलं तसं उद्या ते प्रमोद कोंढरेला सुद्धा संरक्षण देतील. पण मुद्दा हा आहे की तुम्ही एक्झाम्पल सेट करणार आहात की नाही. भाजपच्या सोकॉल्ड ज्या काही महिला प्रतिनिधी किंवा ही सगळी लोकं असतील ती नेमकी करतात काय? आता आपण पुन्हा त्या महिला आयोग वगैरे या सगळ्या लोकांवरती न गेलेलं बरं. मात्र प्रमोद कोंढरेची अटक होणं अत्यंत गरजेचं. प्रमोद कोंढरेला अटक होणं ही भाजपची जबाबदारी आहे. भाजपने त्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. जर राज्याचे गृहमंत्री स्वतः देवेंद्र फडणवीस जे आहेत तर देवेंद्र फडणवीसांनी ही भूमिका घेतली पाहिजे. प्रश्न फक्त एक महिला पीडित एवढाच नाही, तर तुम्ही ज्या खात्याचे मंत्री असता त्या खात्याला तुम्ही एका अर्थाने त्या खात्यातल्या कर्मचाऱ्यांचे पालक सुद्धा असता. त्यामुळे तुमच्या खात्यातल्या एका महिला कर्मचाऱ्याला जर अशा पद्धतीने प्रताडित केले जात असेल आणि त्याची अटक होणार नसेल तर हे गंभीर आहे. अगदी याच पद्धतीने पंधरा दिवसांपूर्वी पुणे महापालिकेमध्ये आरोग्य खात्यामध्ये एका महिलेशी ज्या पद्धतीने ओंकार कदम या माणसाने अरेरावी केली, शिवीगाळ करून त्यांच्या अंगचटीला येण्याचा प्रयत्न केला, याही माणसाला अजूनही अटक नाही. याचा अर्थ असा आहे का की जर पदाधिकारी भाजपचे असतील तर ते महाराष्ट्राच्या लेकीबाळीशी कसेही वागू शकतात? मग महाराष्ट्रातल्या लेकीबाळींना जर तुम्ही कसेही वागू शकता आणि त्यांना न्याय देऊ शकत नाही तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणवणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी स्वतःला देवाभाऊ म्हणत मिरवून घेऊ नये. जर तुमच्यामध्ये तुमच्या कार्यकर्त्यांना शिक्षा करायची हिंमत नसेल तर तुम्ही देवाभाऊ हे नाव लावून घेऊ नये स्वतःला. आम्ही ही मागणी करतोय की तात्काळ, कारण जाणीवपूर्वक हा वेळ दिला जातोय की जेणेकरून प्रमोद कोंढरेचा जामीन अटकपूर्व जामीन व्हावा.
आणि अटकपूर्व जामीन करून जर पुन्हा तुम्ही अशा पद्धतीने आवाज दाबणार असाल तर महाराष्ट्रातल्या तमाम महिलांमध्ये हा संदेश जाईल की ज्या राज्यामध्ये महिला पोलीस अधिकाऱ्यांचंच म्हणणं ऐकून घेतलं जात नाही, महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या संबंधाने असणाऱ्या आरोपींची जिथे अटक होत नाही तिथे सर्वसामान्य महिलांना न्याय कोण देणार, हा संदेश जाण्याला प्रचंड वाव आहे. त्यामुळे यावर निश्चितपणे गृहमंत्र्यांनी विचार करावा.